नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education मध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे महाराष्ट्रातील प्रमुख फळपिके, जिल्हे आणि त्यांच्या जाती. हा टॉपिक परीक्षेला हमखास विचारला जातो. आज आपण हे सर्व डीप डिटेल्स आणि ट्रिक्ससोबत बघणार आहोत. चला, पहिली स्लाइड बघूया. 1. आंबा, Mango. प्रमुख जिल्हे. कोकणातले तीन जिल्हे पाठ करा: रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड. मराठवाडा. इथे छत्रपती संभाजीनगर जिल्हा केशर आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. संशोधन केंद्र हे वेंगुर्ला, सिंधुदुर्ग येथे आहे. जाती: हापूस, ज्याला आता GI tag मिळाला आहे, केशर, पायरी, नीलम आणि रत्ना. प्रसिद्ध ठिकाण: सिंधुदुर्गमधील देवगड आणि रत्नागिरीचा हापूस जगप्रसिद्ध आहे. ट्रिक: हे लक्षात ठेवण्यासाठी खालील वाक्य बघा. रत्ना आणि सिंधू वेंगुर्ल्याला आंबे खायला गेल्या. म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि वेंगुर्ला केंद्र तिन्ही एका वाक्यात फिट झाले. पुढची स्लाइड. 2. द्राक्षे, Grapes. प्रमुख जिल्हे: नाशिक, याला भारताची Wine Capital म्हणतात, तसेच सांगली आणि सोलापूर. संशोधन केंद्र हे खूप महत्त्वाचे आहे. मांजरी, पुणे येथे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र आहे. प्रसिद्ध ठिकाण: सांगलीतील तासगाव, जे बेदाणा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे, आणि नाशिकमधील निफाड व दिंडोरी. जाती: थॉम्सन सीडलेस, सोनाका, माणिक चमन आणि अनाबेशाही. ट्रिक: आता ट्रिक बघा. नाशिकच्या मांजरीला द्राक्षे खूप आवडतात. इथे नाशिक जिल्हा आणि मांजरी संशोधन केंद्र लगेच कनेक्ट होईल. स्लाइड क्रमांक 3. 3. केळी, बनाना. प्रमुख जिल्हे: जळगाव, ज्याला आपण बनाना सिटी म्हणतो, यासोबतच मराठवाड्यातील नांदेड आणि परभणी. संशोधन केंद्र हे जळगावमधील यावल आणि नांदेड येथे आहे. प्रसिद्ध ठिकाण: रावेर, यावल आणि हिंगोलीतील वसमत. जाती: सर्वात जास्त चालणारी जात आहे बसराई. याशिवाय ग्रँड नॅन आणि महालक्ष्मी. ट्रिक: सोपी ट्रिक आहे. जळगावची केळी नांदेडला गेली. जळगाव आणि नांदेड हे प्रमुख जिल्हे आहेत आणि यावल, जळगाव हे संशोधन केंद्र आहे. चौथी स्लाइड. 4. संत्री, ऑरेंज. प्रमुख जिल्हे: नागपूर, ऑरेंज सिटी, तसेच अमरावती आणि वर्धा. संशोधन केंद्र हे नागपूरमधील काटोल येथे आहे, लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र. प्रसिद्ध ठिकाण: काटोल आणि अमरावतीमधील वरुड. या वरुडला विदर्भाचे कॅलिफोर्निया म्हणतात, कारण तिथे संत्र्याचे उत्पादन प्रचंड होते. विशेष: नागपुरी संत्र्याला GI tag मिळालेला आहे. ट्रिक: नागपूरच्या काटोलमध्ये संत्री स्वस्त मिळतात. काटोल हे संशोधन केंद्र लक्षात ठेवण्यासाठी ही बेस्ट ट्रिक आहे. पाचवी स्लाइड. 5. मोसंबी, स्वीट लाईम. प्रमुख जिल्हे: जालना, ज्याला मोसंबीचे कोठार म्हणतात, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, अहमदनगर. संशोधन केंद्र हे अहिल्यानगरमधील श्रीरामपूर आणि जालन्यातील बदनापूर येथे आहे.
जाती: सर्वात महत्त्वाची जात न्यूसेलर. न्यूसेलर. ट्रिक: श्रीरामाला जालन्याची मोसंबी आवडते. इथे श्रीरामावरून श्रीरामपूर, संशोधन केंद्र आणि जालना जिल्हा कव्हर झाला. सहावी स्लाइड. 6. डाळिंब, पोमेग्रॅनेट. प्रमुख जिल्हे: भारतात सर्वात जास्त डाळिंब महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात होतात, तसेच नाशिक आणि पुणे. संशोधन केंद्र: राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र, केगाव, सोलापूर येथे आहे. जाती: गणेश, भगवा, जी लाल रंगाची सिंदुरी असते आणि आरक्ता. विशेष: सोलापूरला डाळिंबाचे आगार म्हटले जाते. ट्रिक: सोलापूरचा गणेश केगावला डाळिंब आणायला गेला. सोलापूर जिल्हा, गणेश जात आणि केगाव संशोधन केंद्र, तिन्ही गोष्टी एकाच वाक्यात. सातवी स्लाइड. 7. काजू, कॅश्यू. प्रमुख जिल्हे: कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरमधील चंदगड तालुका. संशोधन केंद्र हे वेंगुर्ला, सिंधुदुर्ग येथे आहे. जाती: वेंगुर्ला 1 ते वेंगुर्ला 9 अशा सिरीज आहेत. ट्रिक: सिंधुदुर्गचे काजू वेंगुर्ल्यात प्रसिद्ध आहेत. आणि आता शेवटची स्लाइड, इतर महत्त्वाची फळे, वन लाईनर्स. हे जोड्या लावामध्ये विचारतात. चिकू: पालघरमधील डहाणू घोळवड प्रसिद्ध आहे, याला जीआय टॅग आहे. सीताफळ: बीड जिल्ह्याला सीताफळाचा जिल्हा म्हणतात, तसेच पुण्याचे सासवड प्रसिद्ध आहे. अंजीर: पुण्यात राजेवाडी, पुरंदर येथे होतात. स्ट्रॉबेरी हे सर्वांना माहीत आहे, महाबळेश्वर, सातारा. कलिंगड रायगडमधील अलिबाग. नारळ संपूर्ण कोकणपट्टी आणि संशोधन केंद्र भाटिये, रत्नागिरी येथे आहे. ट्रिक: चिकूसाठी डहाणू, सीताफळासाठी बीड आणि अंजीरसाठी पुणे, राजेवाडी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.